शेतकरी बांधवांनो नमस्कार. एन्टॅमोपॅथोजेनिक नॅमॅटोड ही व्याख्या तुम्हाला माहिती आहे का? एन्टॅमोपॅथोजेनिक नॅमॅटोड म्हणजे असा नॅमॅटोड जो आपला मित्र आहे, जमिनीमध्ये गेल्यानंतर किडींचं नियंत्रण करतो आणि पिकाला सुरक्षा देतो. असाच प्रॉडक्ट एन्टॅमोपॅथोजेनिक नॅमॅटोड हा मल्टीप्लेक्स बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी सोल्जर WP नावाने आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध करून देते. लक्षात ठेवा, सोल्जर WP याचं जे प्रमाण आहे ते 200 लिटर पाण्याकरिता 1 किलो इतकं आहे, ज्याचा वापर आपण 1 एकर क्षेत्राकरता सहज करू शकतो. यामुळे नियंत्रणात येणारी कीड म्हणजे हुमणी अळी असेल, उदयी असेल, तसेच जमिनीतून येणारे वेगवेगळ्या प्रकारच्या कटवर्म्स म्हणजे अळी असतील आणि रस शोषणाऱ्या किडींच्या ज्या कोश अवस्था आहे, ज्या जमिनीमध्ये त्यांची अवस्था पूर्ण करतात, या सर्व किडींचे नियंत्रण तुम्ही सोल्जर WP प्रति एकर करिता 1 किलो ठिबकद्वारे देऊन सहज करू शकता. सोल्जर WP हा प्रॉडक्ट KRISHI VIKAS BEEJ BHANDAR या आपल्या संस्थेमध्ये उपलब्ध आहे. या संदर्भात तुम्हाला कुठलेही प्रश्न पडले असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न अवश्य विचारा. अशाच नवनवीन माहितीसाठी इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायचे आम्हाला विसरू नका आणि यूट्यूबला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.